स्वागत आहे तुमचं वायबॉन सफरवरती. आज मी जाते तुळजापूरला, माझ्या मामाच्या गावाला. प्रणव मला सोडायला येतोय आता. पुणे स्टेशनला मी आता पोचलो आहे. मी जनरलनी जाते आहे, कारण मी रिझर्वेशन नाही केलेलं. ट्रेनची वाट बघते आणि ट्रेन आलेली आहे तेवढ्यात. आता ट्रेनमध्ये बसायचं आणि निघायचं. तेवढ्यात ट्रेन आली आणि मी बसले. आता मी जाते तुळजापूरला ट्रेननी. सोलापूरपर्यंत जाते, तिथून बसनी जाणार आहे. चला तर आपली जर्नी स्टार्ट. इतकं विंडो सीट मिळालं मला विदाऊट रिझर्वेशन, त्याच्यामुळं खूप भारी वाटत होतं मला. सगळं बाहेरचं टकामका बघत मी चाललेले गावाकडं मामाच्या. त्यात भेळवाला आला, भेळ घेतली तिथं आणि ट्रेनमध्ये भेळ बसून खाण्याची मजाच वेगळी असते. तेवढ्यात खिडकीतून बाहेर बघते तर काय उजनी धरण दिसलं. उजनी धरण पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण पाणी जिकडं तिकडं बघेल तिकडं, कारण उजनी धरण खूप मोठं धरण आहे. सोलापूर आणि पुणेच्या मधली बाँड्री म्हणजे उजनी धरण. पूर्ण पुण्याला पण पाणी उजनी धरणाचंच आहे. आणि आता मला ट्रेनमध्ये असं एक गाणं आठवतं आहे की जुग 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती गाडी वाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. आता मी पोचते सोलापूरमध्ये आणि तिथून आता मी जाते बसने. बसचा प्रवास इथून पुढचा बघून घ्या. मला इथून मिळाली आहे धाराशिवची बस तुळजापूरला जाताना. आता मी पूर्ण पहिल्या सीटावरच बसलेली, कारण मला पाठीमागं काही जागा भेटली नाही. एक नंबरच्या सीटला बसलेले. आणि इथून किती एक तासाचं टायमिंग आहे जाता तुळजापूरला जाण्यासाठी. आणि त्यात मामाचं गाव माझं तुळजापूरच्या अलीकडेच आहे, सिंदफळ म्हणून. तर मी आता पोचते आहे तिथं आणि पोचल्यानंतर तिथून पुढचा ब्लॉग मी सकाळचा दाखवते, कारण संध्याकाळ झालेली आहे आणि मी आजीकडे जाते आत्ता. सो आजी म्हणलं की डेंजर असते काम, त्याच्यामुळं मी तिथून पुढचा व्हिडिओ सकाळचा दाखवणार तुम्हाला डायरेक्ट. बघून घ्या नेक्स्ट व्लॉग नक्की. आणि इथून पुढचा जे पार्ट सेकंड असणार आहे ना, तो नक्की बघा, कारण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजीकडे गेली आहे कारण मी मामाच्या गावाला, त्याच्यामुळं. Thank you.